पहिल्यांदा मी हा मुंबईतला शो अटेंड करते. So thank you, thank you. Family audience साठी बनवलेला एक निखळ चित्रपट. त्याच्यातनं म्हटलं तर मेसेज पण आहे की श्रद्धा कशी आपली असली पाहिजे. आणि म्हटलं तर खूप मनोरंजन आहे, भक्ती प्रेमयुक्त मनोरंजन करण्याचा प्रयत्न सचिनजींनी केलेला आहे त्यांचा. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. एवढं प्रेम देता तुम्ही आम्हाला, मला, सचिनजींना, आमच्या सगळ्याच कलाकृतींना. लोकांनी नेहमीच आम्हाला साथ दिली आहे. अशा अर्थाने की काही थोडंसं कमी वाटलं तर हक्काने सांगितलेलं आहे आणि आवडलं तर पाठीवरती थापड मारलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला ह्याचं खूप आदर आहे सर्वांचा, सर्व प्रेक्षकांचा, की आम्हाला त्यांनी सांभाळून घेतलेलं आहे. Thank you so much. आणि ही माझी श्रद्धा म्हणजे आहे की नाही गोड?
खूप गोड आहे.
माझ्यासारखी.